पंचवटीतील घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणून निफाड ओझर सायखेडा घरफोडी जिल्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी क्राईम ब्रँच युनिट दोनने केला जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस हवालदार मनोहर शिंदे आणि पोलीस अंमलदार महेश खांडबहाले यांना मिळालेल्या माहितीने मखमलाबाद रोड येथे दिवसा घरफोडी केलेले आरोपी सागर दत्तात्रय गरड, महेश सदाशिव मालखेडे आणि एक विधी संघर्षित बालक हे पाथर्डी गवळाणे रोडवर कारमध्ये बसून फिरत असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतला असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून अडीच लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आणि सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपआयुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, क्राईम ब्रँच युनिट दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर काळे, गुलाब सोनार, विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार संजय सानप, प्रकाश बोडके, मनोहर शिंदे, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, पोलीस महेश खांडबहाले, तेजस मते, प्रवीण वानखेडे, संजय पोटिंदे, सुनील खैरनार, युनिट एकचे पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, नितीन जगताप, आप्पा पानवळ आदींनी ही कारवाई केली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन धनी, नाशिक.